नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकिंगमधली नोकरी आणि साहित्य मॅनेजमेंट या विषयात मी रममाण झालेलो होतो. त्यातल्या काही प्रेरणादायी गोष्टी आपल्यापर्यंत आणाव्यात म्हणून आनंदाचे ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. अमरावतीमध्ये मी ब्रँच मॅनेजर म्हणून काम करत होतो. त्याच काळामध्ये थोर नाटककार राम गणेश गडकरी यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष चालू होतं. साहित्याचे कार्यक्रम जिथं जिथं असतील तिथं मी वेळात वेळ काढून जायचो. सौलाही आवड होती, ती बरोबर यायची. अमरावतीच्या वनिता मंडळनी हा जन्मशताब्दीचा कार्यक्रम करायचं ठरवलं आणि राम गणेश गडकरी यांच्या साहित्यावरचे कार्यक्रम याच्यासाठी त्यांनी आम्हाला विनंती केली. मी आणि सौ यांनी गडकऱ्यांचे प्रवेश दोन बसवून सादर करायचं मान्य केलं. बँकेतनं मला कामाला वेळ व्हायचा तरी रात्री आम्ही तयारी करायचो तयारी करायचो मधनं त्यांनाही दाखवलं, रंगीत तालीम झाली. आता तो दिवस जवळ आला. त्या दोन प्रवेशामध्ये गडकऱ्यांचं प्रेम संन्यासमधले हे प्रवेश होते. प्रेम संन्यासमधला विसरभोळा गोकुळ जो सगळंच विसरत असायचा, त्याचा एका प्रवेशामध्ये असा डोक्याला पागोटं बांधलेला आहे, पण दुसऱ्या प्रवेशामध्ये त्याला पगडी आहे. पागोटं तर आम्हाला जमलं, मिळालं, पगडी कुठनं आणायची? आणि तो दिवस जवळ येत चालला होता. आम्ही त्या वनिता मंडळाच्या म पदाधिकारी महिलांनाच विनंती केली किंवा आम्हाला इथलं काही माहीत नाही, पगडी मिळत नाही आणि पगडीशिवाय तो प्रवेश नीट होणार नाही. त्या म्हणाल्या आम्ही करतो व्यवस्था, आणि त्यांनी ती पगडी मला आणून दिली. का योगायोगा बघा, ती पगडी बरोबर बसली. पगडी जर बसली नाही ना तर डोक्यात असं दाब जर आला तर आपलं लक्षच त्याच्यात कामात राहत नाही. ती बसली पगडी, वा वा छान आहे.
आणि धोतर आणि ते केलेलं. त्यावेळेला तो प्रवेश आम्ही सुरू केला. गोकुळ या भूमिकेत मी येतो, तो सगळं सगळंच विसरत असतो आणि त्याच्यामुळं त्याच्या विसरपणाच्या या गोष्टी ऐकत श्रोत्यांमधनं हास्याच्या लाटाच्या लाटा यायला लागल्या. गडकरी मास्तरांच्याबद्दल आम्हाला आदरच होता, कारण सगळी पाच चौतीस वर्षाचं आयुष्य फक्त जग जगले ते, पण अजरामर नाटककार झाले. पाच पंचाक्षरीची सगळी नाटकं, एकच प्याला, प्रेम संन्यास, भावबंधन, राजसन्यास अशी सगळी नाटकं त्यांची पंचाक्षरी. त्यातलं प्रेम संन्यासमधलं मी प्रवेशाला एंट्री घेतली. ते उपरणं असं घातलेलं आणि त्या उपरण्याला अशा काही गाठी मारलेल्या होत्या. आणि मी म्हणायला लागतो बायकोला, छे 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 छे, आता ह्या विसराळूपणाला काय करावं, असं आधी घटकेची सुद्धा आठवण राहत नाही. कोण कोणती कामं करायची आहेत हे लक्षात राहावं म्हणून उपरण्याला या खूण गाठी मारल्या. <laughs> पण कोणती गाठ कोणत्या कामासाठी हेच मुळी लक्षात राहत नाही. अहो, चांगला पोशाख करून कुठं बाहेर जायला निघालो तो वाटेत कुठं जायला निघालो हेच विसरलो. ब्रह्मदेव मला स्मरणशक्ती द्यायला अजिबातच विसरला की काय कोणास ठाऊक. आता असा वेळ घालवण्यात अर्थ नाही. मी कुठं का चाललो होतो, कुठं चाललो होतो हे विचारावं म्हणून इथं घरी आलो आहे. मी इथं का घरी आलो आहे हे लक्षात आहे, तोवर हिला विचारलेलं बरं, नाही तर पुन्हा मी ते विसरायचो. <laughs> अगं ए ए मथुरा मथुरा, अगं ए बाहेर ये बाहेर ये, अगं ए मथुरा. त्यावेळेला ती हात ओले पुसत पुसत येते, आले आले, वाघ का लागला होता पाठीस, तशातला प्रकार नाही ग, तू अशी सारखी हात धुवून मागं लागल्यावर त्या वाघाला तरी सवड कुठून मिळणार. हा, अगदी काही आठवण राहत नाही बघ, काही आठवण राहत नाही. मी आता असं कुठं चाललो होतो ते विचारावं म्हणून इथं आलो आहे, तर काय बरं म्हणत होतो. हां, अहो आठवण राहत नसेल तर खूणगाठ मारावी एखादी उपरण्याला, एखादी एखादी. हे बघ खूण गाठींनी कशी सूतपुतळी झाली आहे, पण कोणती गाठ कोणत्या कामासाठी हेच मुळी लक्षात राहत नाही. <laughs> अरे रे रे, अहो सारखे त्या देशमुखांकडे मरत असताना हं कशाला राहील लक्षात. बरं बरी आठवण करून दिलीस. अगं देशमुखांकडे जायला मी निघालो तो हेच वाटेत विसरलो. आणि तो एक गाठ सोडून कसं म्हणतो बघा, एकंदरीत या खूनगाठीपेक्षा ही लग्नगाठच बरी म्हणायची. <laughs> आणि गाठ येतो येतो काय, तुम्हाला सामान आणायला सांगितलं होतं त्याचं काय झालं? हो जिन्सा लक्षात होत्या, वाण्याच्या दुकानापर्यंत गेलो, पण शेरभर साखर आणि तोळाभर केशर का तोळाभर साखर आणि शेरभर केशर हेच काय केले आठवे ना. म्हटलं टाकलं का मग उद्या? ते काही नाही, आज सामान जर आलं नाही तर चूल बंद. हां बरी बरी आठवण करून दिलीस. अगं देशमुखांकडं आज मला भोजनासाठीच बोलवलं होतं, आता चूल बंद ठेव नाही तर काय कर, हे मी चाललो. हा टाळ्यांचा कडकडाट झाला हो. मिसेस आणि मी दोघांनी ते केलं. पण गंमत काय ते सांगतो, दुसरा ज्यावेळेला प्रवेश होता त्याला मला आता ती पगडी जी पाहिजे होती ती त्यांनी आणली होती आणि ती मला बरोबर बसली. मी त्यांना विचारलं, अहो कुठं मिळाली तुम्हाला पगडी? ते म्हणाले, थोर देशभक्त दादासाहेब खापर्डे यांची ही पगडी आहे, ती त्यांच्या घरातनं आम्ही आणलेली आहे. मी उडालोच, अरे एवढ्या मोठ्या थोर माणसाची पगडी आज आपल्याला घालायला मिळते. काय आयुष्यात मोठे मोठे क्षण येतात बघा, असे प्रेरणादायी क्षण आहेत. मग काय हो, राम गणेश गडकऱ्यांचं जिथं जिथं साहित्य मिळेल ते मी वाचायला लागलो. सौ आणि मी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम करायला लागलो. मराठी विनोदाची परंपरा श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांनंतर पुढं कोणी नेली असेल तर ती राम गणेश गडकऱ्यांनी नेली आहे. ती गोष्ट सगळ्यांना सांगायला लागलो. त्यांचे किस्से सगळीकडे सांगत होतो. पुण्यामध्ये आल्यावर तर कसबा पेठेमध्ये त्यांचं जे घर आहे त्या घराजवळ आम्ही कार्यक्रम केला. तिथला जो पिंपळ आहे ज्याच्याकडं बघून ते काव्य करायचे, क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणांचा मग पुढे. पुढं त्यांचं ते राहत होते ते ठिकाण पाडायचं ठरलं आणि तिथं रिडेव्हलपमेंटमध्ये फ्लॅट स्कीम होणार होती. म्हटलं गडकरी मास्तर जिथं बसायचे ती इमारत चालली आहे, ती पाडण्याच्या आधी मी तिथं गेलो आणि आता पाडायला सुरुवात होत होती. ती वास्तू माझ्या डोळ्यापुढं खाली येत दिसत होती. म्हटलं काय करायचं आता. तिथली माती उचलली एका कागदाच्या पुडीमध्ये बांधली, गडकऱ्यांना प्रणाम केला आणि ती पुडी आणून घरी ठेवली आहे. माझ्या ज्या ठिकाणी मी लिहायला बसतो, घरात साहित्याचा आनंद घेतो, त्यावेळेला ती पुडी जवळपास असते. अरे एवढे मोठे थोर प्रतिभावंत हे आमच्या पुण्यामध्ये येऊन गेले, याचा मला खूप खूप आनंद होतो. त्यांचे किस्से आणि त्यांचा हा कार्यक्रम मी आणि सौ दरवर्षी त्यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करून करत असतो. प्रथम आम्ही बालगंधर्वच्या बाजूला संभाजी उद्यानामध्ये जिथं पुतळा आहे तिथं प्रणाम करून करायचं. तो पुतळा काही लोकांनी हलवला तिथनं, पण म्हटलं पुतळा हलवला तरी आमच्या हृदयात त्यांचं जे स्थान आहे ते कधीच जाणार नाही, म्हणून आम्ही त्या जागी जाऊन पुन्हा तिथं त्यांना प्रणाम करतो आणि हे करत असतो. असे राम गणेश गडकरी यांनी आपला शिष्य कोण केला असेल तर ते आचार्य प्रल्हाद केशव अत्र्यांना तयार केलं. आणखीन मोठं त्यांचं काय कार्य असेल काय. अशी प्रेरणादायी कथा जास्तीत जास्त लोकांच्या पुढे न्या आणि त्यातला आनंद घ्या. धन्यवाद.